ही चर्चा आणि हा प्रश्न तुमच्याकडे आहे, माझ्याकडे तर असा कुठल्या प्रकारचा प्रश्न नाही.
नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून indapur मतदारसंघाची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा आहे. याला कारण आहे ते म्हणजे हर्षवर्धन पाटील. indapurची जागा सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे आहे. अजित पवार यांनी आगामी निवडणुकीसाठी दत्तामामा भरणे यांच्या उमेदवारीची घोषणाच करून टाकली आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांची राजकीय कोंडी झाली आहे. हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटातून indapur विधानसभा लढवतील अशी चर्चा आहे. त्यांचे कार्यकर्तेही पाटील तुतारी हातात घेणार असल्याचं उघडपणे बोलून दाखवत आहेत. हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार यांची भेटही घेतली आहे. हर्षवर्धन पाटील यांनी तुतारीमधूनच निवडणूक लढवावी असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे काही दिवसातच राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करतील अशी चर्चा असतानाच हर्षवर्धन पाटील यांनी मात्र मन बदलल्याचं चित्र आहे. त्यांचं वक्तव्य पहा.
तुतारीची चर्चा आहे, कमळ हाती जाणार की तुतारी घेणार, हा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेला आहे. काय म्हणता?
ही चर्चा आणि हा प्रश्न तुमच्याकडे आहे, माझ्याकडे तर असा कुठल्या प्रकारचा प्रश्न नाही.
आता कार्यकर्त्यांची इच्छा असताना हर्षवर्धन पाटील यांनी जर माघार घेतली तर हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी मोठी चूक ठरू शकते असं राजकीय जाणकार सांगतायत. त्यामुळे हर्षवर्धन पाटील येत्या काळात काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तुतारीचं चिन्ह सुद्धा आहे, त्यामुळे आता जोरदार चर्चा रंगली आहे. हर्षवर्धन भाऊ वाजवा तुतारी असा उल्लेख बॅनरवर केल्याचं दिसतंय. हर्षवर्धन पाटलांबाबतच्या बॅनर.